सकाळी झाला मुलांचा ग्रॅज्युएशन डे, मग आता संध्याकाळी आम्ही मस्तपैकी पार्टीला जाणार आहे. मुलांना माहिती नाही आम्ही जाणार आहे, ते आमचं सरप्राईज आहे. मस्तपैकी आता पार्टी करायची आणि आज व्हॅलेंटाईन डे सुद्धा आहे. So chill out. मस्तपैकी निघालो आता. पोरींना काहीच माहिती नाही कोणीकडे निघालो काय निघालो. ज्योती पण आली. दीदी आहे काय नाव दीदीचं? आरवी दीदी. ये हा गार्डनला चाललोय.
आहेत का मागे?
हम्म
आहेत ना मागे ते?
हाय हाय.
आले ना? आले का?
हे आहे स्पायसी वाडे हॉटेल बॅक साईडचं. और वगैरे आहेत.
गर्दी किती आहे.
आज आलोय आपण इकडे अंगणला.
इथं आहे ना पुढं समोर आहे.
<laughs>
गाडी गाडी लावली. हा आता मग आता घ्या.
हे तिकीट टाक लागलीच ज्योती, तिकीट टाक. आज Valentine day special. मस्त असं हॉटेल. वेटिंगला थांबायला लागेल आता. तर सीट काय सगळ्या फुल आहेत आणि वेटिंगला दीड तास लागणार आहेत. मग त्याच्यापेक्षा म्हणलं आपण हॉटेल चेंज करूया. तो आता निघालोय दुसऱ्या हॉटेलला, कारण का आज व्हॅलेंटाईन डे असल्यामुळं सगळे हॉटेल फुल आहेत. आता बघूया कोणत्या हॉटेलला भेटते. आहे आरवीच्या पप्पाच्या ओळखीचं आहे, तो आता तिकडे निघालोय.
बास का?
आता आलो इथे खानदेशला. ओय, आता इकडे तरी आहे का? आता आलोय खानदेशमध्ये. होतोय आता टेबल रिकामी होते. दहा जण आहे आम्ही. एकदाची भेटली बघा आपल्याला सीट. सो आता सगळ्या मुलांना का-, काय केलं, एका साईडला एक, अ, बसवलं आणि फक्त तन्वीला इकडे घेतलं, कारण का ती लहान आहे आणि, अ, तिचं ती हातानं खात नाही. सो ह्यांनी तिला भरवलं. अन सुरुवातीला आपण स्टार्टर वगैरे मागवले आणि स्टार्टरमध्ये पहिल्यांदा म्हणलं आपण सूप, सूप पिऊया, कारण का सर्दी पण, अ, म्हणजे थंडीमध्ये सूप आपलं एव्हरी टाईम सूप छानच लागतं म्हणा, पण थंडीमध्ये जरा पिलं की जरा घसा घशाला सर्दीला खोकल्याला एकदम असं छान वगैरे लागतं. मग स्टार्टर वगैरे एक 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 असे स्टार्टर, अ, तीन चार स्टार्टर वगैरे मागवले आपण. आणि मुलांना पण लॉलीपॉप खायचा होता, क मग त्यांच्यासाठी मग लॉलीपॉप वगैरे मागवला. आणि म्हणलं जास्त स्टार्टर वगैरे नको मागवायला, आपण डायरेक्ट मेन आपलं काय म्हणजे जेवण होतं ते मागवूया. तरी पण हे एक एक्स्ट्रा स्टार्टर आम्ही मागवलं. अं, जाऊ दे म्हणलं, खाऊया म्हणले सगळं, आता एकदा आलो तर काय सोडायचंच नाही म्हणलं. मग आता मी ह्याच्या जेवणामध्ये आम्ही, अ, मटण हंडी मागवली, चिकन लपेटा मागवला आणि बकेट, अ, म्हणजे मिक्स बकेट रोटी अशा दोन मागवलेल्या आम्ही. मग आता सगळे मुलं आम्ही सगळे इतके व्यवस्थित वगैरे सगळं म्हणजे पोट भरून सगळे <laughs> जेवून रिकामे झाले, कारण का आम्हाला भात घ्यायची परत गरजच नाही पडली, आम्ही भात घेतलाच नाही. त्या दोन बकेट रोटीमध्येच आमचं गार झालं. हे पोरांना फक्त आम्ही खिचडी भात मागवलेला, मग तो पण खिचडी भात खाल्ला. आता मस्तपैकी आमचं डिनर झालेलं आहे, आता निघालो घरी.
येस.
आता झालं जेवण वगैरे झालं, आता मस्तपैकी आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम पण. अरे बलून का उडताय तू?
जेवण वगैरे झालं की आईस्क्रीम खायचं होतं, मग आलो इकडे आईस्क्रीम खायला. आणि मुलांना क कोणातलं पाहिजे होतं, पण आम्ही कपातलं घेतलं, कारण का कोण वगैरे चांगले नसतात. अ, सो आता सगळ्यांनी मनसोक्त आईस्क्रीम पण खाल्लं, मस्तपैकी आईस्क्रीम पार्टी पण झाली, मग काय मजाच. आता आईस्क्रीम पार्टी पण झाली, आता जायचं घरी.
घरी.
उद्यापासनं रेग्युलर रुटीन चालू. यायला रात्रीचे एक वाजले आम्हाला, गेटच बंद झालं सोसायटीचं. हां हां
तनु म्हणलं काय ऐकत नाही.
थांब,
अरे
कसं आहे रे, थांब जानू.
चला आजचं जाणे आत केलं गेट बंद एकदाच.
हे कडेला
हम्म चला.
तुला कसं काय येतं गेट बंद करा आणि कडी कोण लावणार?
कधी नाही. हा लावली, चल.
मम्मा, आता आपणच राहिलंय.
हो.
मम्मा, गेट एवढ्या लवकर बंद कर.
आत्ता आलो घरी, रात्रीचं एक वाजून गेलाय. पण आता उद्या शनिवार लागतोय.
ही बघ, या पाय.
व्हॅलेंटाईन डे मस्त सेलिब्रेट झाला. आता साबुदाणा भिजत घालायचा. आता खिचडी भिजत घातली, खिचडी म्हणजे साबुदाणा भिजत घातलाय. आता उद्या उठलं की साबुदाणा खिचडी नाही तर वडे वगैरे बनवूया. दूध वगैरे जाताना तापून आहे तो. आता शुभरात्री सगळ्यांना.